सोयगाव तहसील कार्यालयावर आदिवासी संघटनेचे डफळे वाजवून निदर्शने. आलीशानबाई तडवी यांना न्याय मिळवून देण्यासाठी तीव्र आंदोलन. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या सोयगाव तालुक्यातील टिटवी शिवारामध्ये आलीशानबाई तडवी यांच्या गायरान शेतामध्ये मध्यरात्री टिटवी येथील काही ग्रामस्थांनी अतिक्रमण करून मंदिराच्या नावाखाली अनधिकृतपणे मोठा ओटा बांधून पत्राचे शेड उभे केले. या संदर्भामध्ये या पीडित आदिवासी महिलेने सोयगाव तहसीलदार आणि फर्दापूर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करूनही कोणतीही कारवाई झालेली नाहीये. त्याच अनुषंगाने न्याय मिळावा यासाठी या महिलेने याच जंगल परिसरामध्ये गायरान शेतात उपोषण सुरू केलं आणि उपोषण सुरू असताना या महिलेची खूपच प्रकृती खालावली होती आणि या आदिवासी महिलेला सोयगाव येथील शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. या महिलेला न्याय मिळावा म्हणून महाराष्ट्र एकलव्य आदिवासी विकास परिषद या संघटनेतर्फे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले होते. चार पाच दिवसांमध्ये या पीडित महिलेला न्याय न मिळाल्यास तीव्र निदर्शने करण्यात येतील याची दखल घेत सोयगाव तहसीलच्या तहसीलदार मनीषा मेणे यांनी तात्काळ ते अनधिकृत अतिक्रमण हटवण्याचे आदेशपत्र तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक यांना काढले असताना सुद्धा यांनी तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी यांच्या आदेशाचे तेन तेरा वाजवले आणि आदेशाची पायमल्ली करून केराची टोपली दाखवली आहे. या कर्मचाऱ्यांना कोणाचाही धाक उरलेला नाही. वरिष्ठांच्या आदेशाच्या धज्जा या कर्मचाऱ्यांनी उडविल्या. त्यामुळे आदिवासी संघटना, आदिवासी समाज आक्रमक होऊन तहसील कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करीत आहे. या आदिवासी महिलेला न्याय देण्यात यावा आणि दादागिरी करून अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांवरती कारवाईची मागणी केली आणि जे कर्मचारी तहसीलदार यांच्या आदेशाचे पालन करीत नाही, कायद्याचे उल्लंघन करताय अशा बेजबाबदार तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यात यावी असे निवेदन तहसीलदार मनीषा मेने यांनी दिले. जर लवकरात लवकर या महिलेला न्याय दिला नाही तर लवकरच तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असे निवेदनही देण्यात आले. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी मजहर खान पठाण, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.
मला कोणीच करून राहिलं. मी मोठ्या घरची बाई होय, बाई साहेब. माझा माझा मारला या लोकांना. मी ना काही चोरी नाही करेल, मी ना सरकारापासून गेले मी पोटासाठी बा.